निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
संगमनेर तालुक्यातील साकूर येथून अतिशय दुर्दैवी घटना समोर आली आहे. संगमनेर तालुक्यातील साकूर येथे विरभद्र कृषी सेवा केंद्रास भीषण आग लागली आहे. ही घटना काल रात्री घडली आहे. आगीत लाखो रुपयांचं खत, औषधं जळून खाक झाली आहेत. संगमनेर तालुक्यातील साकूर गावातील चौफुल्ली येथे संगमनेर रोडलगत असलेलं विकास खेमनर यांचं विरभद्र कृषी सेवा केंद्र अचानक लागलेल्या आगीत जळून खाक झाले. काल रात्री 9:30च्या दरम्यान हा प्रकार घडलाय. अतिशय दुर्दैवी घटना साकूर परिसरातून हळहळ व्यक्त होते. लाखोंचा मुद्देमाल त्या ठिकाणी जळून खाक झालाय. साकूरजवळील चिंचेवाडी येथे राहणारे विकास खेमनर यांचं हे दुकान आहे. संध्याकाळी दुकान बंद करून विकास खेमनर यांचा मुलगा घरी गेला. त्यानंतर रात्री 9:30च्या सुमारास या कृषी केंद्राला अचानक आग लागली. ही आग इतकी भयानक होती की काही तासात खतं व औषधं, त्याचबरोबर फर्निचर, CCTV जळून खाक झालेत. ही दुर्दैवी घटना घडल्याचं समजताच घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भदानी साहेब हे आपल्या फौज फाट्यासह तात्काळ घटनास्थळी हजर झाले. तर गावातील तरुणांनी आग विझवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न देखील केले, परंतु यश आलं नाही. आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं क्षणात होत्याचं नव्हतं झालं. प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्यानुसार जवळपास 25 ते 30 लाखांचं नुकसान झालेलं असावं असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तर ही आग नेमकी काय कारणानं लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भदानी साहेब, PSI Nivant Jadhav Saheb, police head constable Gadekar, Bodkhe, Bire हे घटनास्थळी दाखल होऊन घटनेची माहिती घेत होते. Rajsatta न्यूजसाठी प्रतिनिधी युनुस शेख, साकूर.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.